हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण खूप छान घरगुती आणि खूप इफेक्टिव्ह असं तेल बनवणार आहे, ज्यामुळे केसांचे सर्व प्रॉब्लेम दूर होणार आहेत. केस गळती, केस पांढरे होणे, केसांची वाढ न होणे अशा पद्धतीचे सगळे प्रॉब्लेम दूर होणार आहेत. तर येथे आपण तेल बनवणार आहे, त्यासाठी आपल्याला इथं मी जे साहित्य घेतलेलं आहे त्यामध्ये मी थोडीशी एक 15 ते 20 जास्वंदीची पानं घेतलेली आहेत. तुमच्याकडे जर जास्वंदीची फुलं अवेलेबल असतील तर तुम्ही ते देखील घेऊ शकता. इथं मी थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर एक छोटी वाटी इथं मी मेथ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर जवस घेतलेले आहेत मी आणि हे जे आहे ते काळे तीळ आहेत आणि हे कोरफडीची मी 2 पानं कट करून घेतलेले आहेत आणि छोटे छोटे 2 कांदे हे कट केलेले आहेत. त्यानंतर इथं मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. लोखंडाचे आपल्या केसांसाठी खूप फायदे आहेत. लोखंडाच्या कढईत तेल केल्यामुळे आपल्याला खूप जास्त प्रमाणात लोह भेटणार आहे आणि लोहाचे आपल्या केसांना खूप जास्त प्रमाणात फायदे भेटणार आहेत. आपल्या केसांना नैसर्गिकरित्या कलर भेटणार आहे, केस खूप जास्त प्रमाणात मजबूत होणार आहेत. तर इथं मी नंतर 2 बॉटल घेतलेल्या आहेत. पॅराशूट ऑइल आहे हे, 600 mlची एक बॉटल आहे. तर यातील मी 1.5 बॉटल या तेलासाठी यूज करणार आहे. तुमच्याकडे जर लोखंडाची कढई अवेलेबल नसेल तर तुम्ही घरातील कोणत्याही पातेल्यामध्ये हे तेल करू शकता. पण जर लोखंडाची कढई भेटली तर तुम्हाला आणखीन जास्त फायदा होईल. लोहामुळे आपल्या केसांना खूप जास्त प्रमाणात फायदा होणार आहे, केस काळे होणार आहेत, केस मजबूत होणार आहेत. तर तुम्हाला भेटली तर नक्की लोखंडाची कढई तुम्ही वापरा आणि हा उपाय नक्की करून पहा. तुम्हाला केसांचे खूप जास्त प्रमाणात समस्या जर असतील तर हा एकदा उपाय नक्की करून पहा. तर इथं मी 1.5 बॉटल कोकोनट ऑइल घेणार आहे आणि असेच छान छान घरगुती उपाय पाहण्यासाठी, 100% रिझल्ट असणारे घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा. तर इथं 1.5 बॉटल मी तेल घेतलेलं आहे. आता स्टार्टिंगला तर आपल्याला गॅसचं जे फ्लेम आहे ते हाय ठेवायचं आहे, गॅस मोठाच ठेवा. आणि जसजसं या तेलाला उकळी येईल तसं तसं यात एक एक गोष्टी टाका. तर इथं मी थोडंसं तेल गरम होत आहे, त्यानंतर मी यात जास्वंदीची पानं टाकलेली आहेत.
व्यवस्थित सगळे पदार्थ यात मिक्स करा. स्टार्टिंगला गॅस जो आहे तो मोठाच ठेवा. त्यानंतर मी यात कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. नक्की करून पहा, तुमच्या केसांचे सगळे प्रॉब्लेम या तेलाच्या एका वापरात कमी होतील. याचा रिझल्ट येण्यासाठी थोडा वेळ लागेल, पण बऱ्यापैकी तुम्हाला फरक जाणवेल याच्या एक दोन वापरात. एक दोन वापरातच तुमच्या केसातील कोंडा जो आहे तो तुम्हाला निघून गेलेला दिसेल. केस गळती आहे ती बऱ्यापैकी थांबलेली दिसेल. तर यात मी तिसऱ्यांदा ॲलोवेराचं जे मी घेतलेले होते कट करून पान ते घातलेलं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करत राहा. यानंतर यामध्ये आपण जे कांदा कट करून घेतलेला होता तो घालत आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या तेलाला उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता ते तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. आपल्या तेलाला छान उकळी आलेली आहे. तर हे व्यवस्थित यात आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे आपण यात जे पदार्थ किंवा जे वस्तू टाकलेले आहेत ते व्यवस्थित त्याचा अर्क यात उतरत नाही, जोपर्यंत ते सगळं काळं होत नाही तोपर्यंत हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर मी यामध्ये मेथ्या घातलेल्या आहेत आणि त्यानंतर जवस घातलेले आहेत आणि हे जे आहेत ते काळे तीळ आहेत. तर मेथ्यांचे तुम्हाला फायदे माहीतच असतील. मेथ्यांमुळे खूप जास्त प्रमाणात केस मजबूत होतात. केस गळती असेल तर ते मेथ्यांमुळे पूर्णपणे थांबते. तसेच जवसामुळे केस जे आहे ते सिल्की होतात. केसांना एक वेगळ्या प्रकारची चमक येते. तुमचे जे केस जर कोरडे असतील तर नक्कीच तुमच्या केसांना जवस खूप उपयोगी पडणार आहे. त्यानंतर जे काळे तीळ वापरलेले आहेत त्या काळ्या तिळामुळे केस जर पांढरे झाले असतील तर ते काळे होणार आहेत. ॲलोवेरामुळे देखील केसांना चमक येणार आहे, केसांची वाढ होणार आहे. तर तुम्हाला हे छान मिक्स व्हायला या सगळ्या पदार्थांचा, या वस्तूंचा अर्क उतरण्यासाठी मीडियम टू लो गॅसवरच हे सगळे पदार्थ यात उकळून घ्यायचे आहेत किंवा ठेवायचे आहेत अर्धा पाऊण तास तरी. चांगलं हे उकळल्यानंतर तुम्हाला दिसत असेल की आपण जे जे यात ॲड केलेलं आहे त्याचा अर्क यात उतरत आहे. ज्या ज्या वस्तू आपण या तेलामध्ये यूज केलेल्या आहेत ते छान यात मिक्स होत आहे. तर तुम्ही बघू शकताय तेलाचा देखील कलर जो आहे तो चेंज होत आहे.
तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्या, व्यवस्थित त्याला उकळी काढून घ्या. अर्धा पाऊण तास ते गॅसवर तसेच ठेवून द्या. त्यानंतर मी अर्ध्या पाऊण तासानं हे जेव्हा काळे झालेलं आहे सर्व, ज्या त्याचा अर्क यात उतरलेला आहे, त्यानंतर मी हे रात्रभर थंड करण्यासाठी ठेवून देणार आहे. तर तुम्ही दुसऱ्या दिवशी बघू शकताय अजून डार्क झालेले आहेत आपण जे यात वस्तू घातलेल्या आहेत आणि याचा कलर देखील पूर्ण चेंज झालेला आहे. तर तुम्ही देखील हे रात्रभर ठेवून द्या, जेणेकरून याचा पूर्ण अर्क जो आहे ते या तेलामध्ये उतरेल आणि आपल्याला देखील जास्तीत जास्त या तेलाचा फायदा होईल. तर आता मी प्लास्टिकच्या अशा एका कंटेनरमध्ये हे तेल काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित तेल तुम्ही देखील तुमच्याकडे कोणता कंटेनर आहे त्यामध्ये काढून ठेवा आणि तुम्ही दुसऱ्या दिवसानंतर लगेचच हे यूज करायला चालू करू शकता. आणि तुम्हाला याच्या छान रिझल्टसाठी, लवकरात लवकर रिझल्ट येण्यासाठी तुम्हाला या आठवड्यातून 2 ते 3 वेळा ट्राय करून पाहायचं आहे. तुमच्या केसांचे सर्व प्रॉब्लेम, सर्व समस्या या तेलामुळे दूर होणार आहेत. आणि आपले असेच खूप जास्त गुणकारी छोटे छोटे आणि घरगुती साहित्य वापरून व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर अशा पद्धतीने आपलं हे तेल जे आहे ते बनवून झालेलं आहे. तुम्हाला आरामात हे 2 ते 3 महिने नक्कीच हे तेल जाणार आहे. तर तुमच्या देखील केसांच्या सर्व समस्या दूर होणार आहेत या तेलाने. तर करून पहा आणि याचे काय रिझल्ट येतात तुम्हाला ते देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.